1 एप्रिलपासून नवीन रेंट व्हॅल्यूनुसार मालमत्ता कराची आकारणी केली जाणार असल्याने कराच्या रकमेमध्ये सुमारे 65% वाढ होणार आहे. त्यामुळे नवीन करवाढ लागू होण्यापूर्वीच शहरातील 13,500 मालमत्ताधारकांनी जुन्या दराप्रमाणे कर आकारणी करून घेतली आहे, अशी माहिती कर निर्धारक आणि संकलक अधिकारी तथा उपायुक्त अपर्णा थेटे यांनी दिली आहे. महानगरपालिकेकडून दर 4 वर्षांनी मालमत्ता करामध्ये वाढ केली जाते, परंतु मागील 12 वर्षांपासून करामध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. कर आकारणीसाठी रेडी रेकनर दराचा आधार घेतला जात होता, परंतु शासनाच्या नगररचना विभागाकडून परिपत्रक काढून रेंट व्हॅल्यूच्या आधारे कराची आकारणी करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी फेब्रुवारी महिन्यातच नवीन आर्थिक वर्षापासून ज्या मालमत्तांनी आतापर्यंत कर लावून घेतलेला नाही किंवा नवीन मालमत्ता असतील तर अशा मालमत्तांना नवीन कर आकारणी केली जाणार आहे. ज्या मालमत्ताधारकांनी कर लावून घेतलेला नसेल त्यांनी 31 मार्च पर्यंत कर लावून घेतला तर त्यांना जुन्या दराने कर आकारणी केली जाणार असल्याचं जाहीर केलं होतं. मालमत्तांना जुन्या दराने कर आकारणी करून घेण्यासाठी मालमत्ताधारकांनी झोन कार्यालयाकडे प्रस्ताव दाखल केले. 2 महिन्याच्या कालावधीमध्ये 13,500 मालमत्ताधारकांनी जुन्या दराने कर आकारणी करून घेतली आहे. यातील बहुतांश मालमत्ताधारकांनी कराचा भरणा देखील केला असल्याचं उपायुक्त अपर्णा थेटे यांनी सांगितलं आहे.